नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, आमचे विधिमंडळातले सहकारी मिहीर कोटेचा पोटतिडकीनं या सगळ्या प्रश्नावर या ठिकाणी आपला मुद्दा मांडत होते. अध्यक्ष महाराज, नगरविकास मंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि या बिलाचं उत्तर आदर आदरणीय आमचे महाराज देणार आहे शंभूराजे. खरं तर सुधीर भाऊ, आपण ज्येष्ठ आहात, आमच्यापेक्षा एक टर्म पुढं आहात, त्यामुळे या पद्धतीचं हे कामकाज काही आपल्या इथं काही बरोबर नसते, पण तरी आपण आता चालवून घेऊन राहिलो, आता सवय पडलेली आहे, पण हे काही बरोबर नाही आहे. उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांचं खऱ्या अर्थानं परवा पण मी बसलो होतो, त्यांचं विजन प्रॉपर आहे आणि झोपडपट्टीमुक्त मुंबई करायचं त्यांनी मला परवा ते सांगत होते सांगत होते तुम्ही.
सभापती, माजी अध्यक्ष आणि सदनाचे ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ या बिलावरती झोपडपट्टी सुधारणाच्या बोलतायत, त्यांचं स्वागत आहे. पण ते काय म्हटले, या विभागाचे मंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आहेत आणि त्यांनी त्यांचं उत्तर शंभूराज देसाई देत आहेत, हे काय बरोबर नाही. गृहनिर्माण मंत्री देखील माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री तथा गृहनिर्माण मंत्री, आणि हे काय बरोबर नाही, हे काय चाललंय हे बरोबर चाललेलं नाही. या सगळ्या प्रक्रियेला मान्य विधानसभा अध्यक्षांनी मान्य विधान परिषद सभापतींनी मान्यता दिलेली आहे. आता या कस्ट या सभागृहाचे कस्टोडियन कोण आहेत? विधानसभेचे कस्टोडियन जसं काही काळ आपण होतात तसे आता मान्य अध्यक्ष महोदय आहेत. परिषदेचे कस्टोडियन कोण आहेत? मान्य विधान परिषद सभापती आहेत. त्यांनी दिलेल्या रुलिंगवर, त्यांनी दिलेल्या निर्णयावर हे बरोबर चाललेलं नाही असं पुन्हा भाष्य करणं म्हणजे माननीय विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयाला आव्हान देण्यासारखं आहे. त्यामुळं माझी विनंती आहे आपल्याला की ते जो शब्द वापरलाय माननीय विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयावरती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या संदर्भात, तो शब्द आपण सभागृहातल्या कामकाजातनं काढून टाकावा.
त्यांनी एवढं चांगलं भाषण केलं. आता त्यांनी ज्या व्यथा मांडले, प्रश्न मांडले, समस्या मांडल्या, खरं खरं एस आर एची सध्याची परिस्थिती मांडली, त्याला ऐकायला किमान ते कान हवे होते. अध्यक्ष महोदय, उत्तर सन्माननीय मंत्री महोदय देतील काय, आता आपला आदेश असल्यावर आम्ही सगळं ऐकतोयच, पण मोराल काय स्टोरीचं की इथं जे सभा मुंबई शहरातली ही एस आर ए स्कीम खरं म्हणजे महाराष्ट्रात राबवायला पाहिजे, पण अध्यक्ष महोदय या मिहीर कोटेचांचं भाषण रेकॉर्ड करून तरी किमान त्यांना पाठवा, म्हणजे आपले एस आर ए सुधारण्यासाठी मदत होईल.
सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी सुद्धा चांगला मुद्दा उपस्थित केला की कुठले कान ऐकायला हवे होते, पण ते collective joint and collective responsibility of the cabinet, मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी प्रश्न ऐकून घेणं आणि कानानं ऐकणं आणि मुखातनं उत्तर देणं ही संयुक्त जबाबदारी आहे. पण तरी सुद्धा आपल्या ज्या भावना आहेत की माननीय नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री महोदयांना मिहीर कोटेचा साहेबांचे सगळ्या भावना, सगळे प्रश्न, सगळ्या समस्या मी उत्तर देण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय, त्यातनं सुद्धा जर त्यांचं समाधान झालं नाही तर माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय नक्की त्यांचं याच्यामध्ये समाधान करतील.
माननीय मंत्री महोदय, तुम्ही मी जो ऑब्जेक्शन नाही घेतलं, मी चिमटी घेतली, पण तुम्ही त्याला एकदम मी अध्यक्षाचा अवमान केला आणि मोठं केलं. खरं तर सभागृहात आम्ही सगळे सदस्य आहोत, सकाळी येतो, संध्याकाळपर्यंत सभागृह संपतपर्यंत इथं बसतो. आम्हाला माहीतच नाही आहे, अध्यक्षांनी आम्हाला असं कळवलंच नाही आहे कुठलं का नाही नाही आम्हाला कळवलं केव्हा? ठीक ठीक आहे. अध्यक्ष महाराज, ही योजना जी आहे ही योजना जी आहे योजना अध्यक्ष महाराज, आपण हा जो जे बिल आलेला आहे इथं, हे बिल आपल्याला मुंबईच्या एस आर ए योजनेच्या बाबतचं बिल आहे. पुनर्वसन झालं आमचं ठरलेलं आहे, काही नाही. अध्यक्ष महाराज, हा नगर विकास आणि गृहनिर्माण विभागाचं हे बिल आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मी एवढी एक सूचना करतो की या राज्यामध्ये अनेक महानगरपालिका आहेत, अनेक नगरपालिका आहेत आणि फक्त मुंबईचं झोपडपट्टी, फक्त मुंबईच ही झोपडीमुक्त करायची ही कल्पना इथपर्यंत येत असेल तर ही महाराष्ट्रात का नाही हो? या महाराष्ट्रातल्या ज्या काही मोठे शहर आहेत, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल आणि नगरपालिका असतील, या शहरामध्ये सुद्धा ही योजना लागू केली पाहिजे. ही आमची या ठिकाणी एक भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की जे मीर मिहीर कोटेचांनी जे काही भूमिका या ठिकाणी मांडली, आखरी या ज्या योजना होतात, आपण शहरामध्ये जेव्हा झोपडपट्टी जेव्हा करतोय, शहर चांगले दिसले पाहिजे, पण इमारती जेव्हा बनतात ते या इमारतीचं जे काही डिझाईन आपण त्या ठिकाणी केलं जाते आहे. त्याचं कामकाज आपण पाहिलं तर आपण एअरपोर्टला जातोय, बांद्र्याला त्या बाजूला ज्या काही एस आर एच्या योजना झालेल्या आहेत त्या अलीकडच्याच आहेत, पण त्या अलीकडच्या योजना अशा वाटतात की हे किती वर्षापासून बनलेल्या आहेत आणि लवकरच त्या इमारती त्या ठिकाणी खराब होतात आणि कामाची क्वालिटी त्या ठिकाणी बरोबर नसते, असे चित्र आपण पाहतो आहे. ते संगनमत अधिकारी आणि बिल्डर याच्यामधलं संगनमत असतो का? गरिबांना आम्ही घरं देतो आहे, पण गरिबाला घरं देतो आहे म्हणून त्यांना कसेही बांधून द्यायचं अशा पद्धतीचं धोरण होत असेल, ही सुद्धा गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या निमि या बिलाच्या निमित्तानं सांगतोय की चांगल्या उद्देशाने हे बिल आणलेलं आहे, पण या बिलाचं बिलाच्या उद्देशामध्ये जेव्हा चांगल्या विचारानं आणलं असेल तर त्या गरीब घरा गरीब लोकांना चांगल्या दर्जाची घरं आणि इमारती ह्या सुटसुटीत असाव्यात, जेणेकरून त्या शहराला अजून त्याला शोभिवंत करण्यामध्ये या इमारतीचा उपयोग ठरावा, अशा पद्धतीचे सुद्धा कायद्यामध्ये त्या पद्धतीची भूमिका आणावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.